प्रिन्सिपल काटे माझ्याकडे आले आणि ज्यावेळी चर्चा झाली की आपल्या या शाळेच्या गॅदरिंगसाठी मी यावं असं त्यांनी विनंती केली मला, आणि त्यांच्या विचारांची आदान प्रदान ज्यावेळी झाले त्यावेळी लक्षात आलं की हा माणूस काहीतरी एक डोक्यात मोठं वेड घेऊन काहीतरी करण्याच्या मागे लागलेला आहे आणि निश्चितच चांगले विचार, चांगली कृती काहीतरी असं घेऊन पुढे चाललेला माणूस. हे पहा की आजचा जमाना जो आहे अतिशय वेगानं बदलणारा जमाना आहे. मी ज्यावेळी मागं पाहतो, उत्क्रांतीकडे पाहतो मानवाच्या, असं सांगितलं जातं की चारशे साठ कोटी वर्षापूर्वी या पृथ्वीचा जन्म झाला, वीस लाख वर्ष झाली फक्त माणूस अस्तित्वात आला आणि दहा हजार वर्षाची केवळ संस्कृती, असा हा धावता आढावा. आणि ज्यावेळी मी या उत्क्रांतीकडे पाहतो त्यावेळी माझ्या लक्षात येतं की त्या उत्क्रांतीचा वेग एक दोन तीन टप्प्यावर प्रचंड वाढलेला आहे. आणि पहिला टप्पा मला दिसतो की ज्यावेळी चाकाचा शोध लागला त्यावेळी उत्क्रांतीचा वेग वाढला, माणसं खूप वेगानं बदलायला लागली. पहिल्यांदा चाकाचा शोध लागला त्यावेळी. त्यानंतर उत्क्रांतीचा वेग वाढताना मला दिसतोय की औद्योगिक क्रांती झाली, मशीन्स आली आणि माणसं खूप वेगानं बदलायला लागली, समाज खूप वेगानं बदलायला लागला. आणि आता तिसरा टप्पा असा आहे, एकविसावं शतक, संगणकाचा जमाना, की जिथं उत्क्रांतीनं एक प्रचंड वेग घेतलेला आहे. खूप सांगता येईल किती वेग घेतलेला आहे ते, परंतु कमी वेळामध्ये मी स्टीव्हन केर नावाच्या विचारवंताचं एक वाक्य सांगतो की ज्याच्यामध्ये ते सामावलेलं आहे. स्टीव्हन केर म्हणतात, future is coming so fast, we cannot possibly predict it. What we can do at the most is to learn how to respond it quickly. अर्थात भविष्य आपल्याकडे अतिशय वेगानं झेपावत आहे, बदल आपल्याकडे अतिशय वेगानं झेपावतो आहे. आपल्याला अंदाज घेणं उद्या काय घडेल केवळ अशक्य झालेलं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर अगदी तीन चार वर्षापूर्वी मी पाहिलं की माझ्या महाविद्यालयामध्ये मुलं मोबाईल घेऊन फार शायनिंग करायचे, शायनिंग करायचे, अगदी स्वतःच रिंगटोन लावायचे आणि हॅलो हॅलो करायचे. असं वाटायचं की अरे किती डेव्हलप्ड असे आहेत, किती मोठी माणसं आहेत, मोठी मुलं आहेत ही वगैरे. माझ्याकडे मोबाईल त्यावेळी नव्हता एक चार वर्षापूर्वी.
आणि मग असं झालं की हा मोबाईल इतक्या वेगानं सगळीकडे पसरत गेला की साधं उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या घरची धुनी भांडी करते त्या बाईकडे मोबाईल आहे आता, फरशी पुसते त्या बाईकडे मोबाईल आहे, एखादा बुट्टी घेऊन भाजी विकतो तो मुलगा सुद्धा अचानकपणे, मी ज्यावेळी भाजी घ्यायला जातो कधी त्यावेळी अचानकपणे रिंग वाजते आणि मग तो मुलगा बोलायला लागतो, गडबडीने भाजी द्यायचा थांबतो, आलो आलो झाले, चार पेंड्याच राहिल्या तेवढे विकले की आलोच. म्हणजे घरातून त्याला मोबाईल येतो. किती वेगानं बदलत आहे सगळं. काल परवा घेतलेला टेलिव्हिजन सेट किंवा फ्रीज किंवा आणि काही अशी डोमेस्टिक गॅजेट्स ही लगेच जुनी ठरतात, आनंद फारसा टिकत नाही. काल परवा महिन्यापूर्वी घेतलेला टीव्ही हा जास्त किमतीला आणि जुनं मॉडेल आता एक महिन्यानंतर नवं मॉडेल कमी किमतीला मिळतं, ऍडव्हान्स मॉडेल. जमाना फार वेगानं बदलतो आहे, आपल्यालाही बदलावं लागेल, अतिशय वेगानं बदलावं लागेल. कारण change is the window through which future enters your life. बदल नावाची ही जी खिडकी आहे आपली ती उघडी ठेवायला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या जीवनामध्ये भविष्य डोकावत असतं, प्रवेश करत असतं आणि बदलाची खिडकी आपण उघडी ठेवली पाहिजे. बदलाचं वारं वारं युरोपातून इकडे व्हायला सुरुवात झाली. का आणि कसं या प्रश्नांना बंदी होती भारतात, विचारायचं नाही. बकरं कापतोय, कोंबडं कापतोय, विचारला गेला नातू तिथं, आजा का कापायचंय विचारायचं नाही, लई शाणा झालास. अशा पद्धतीचं आजाकडून का आणि कशा प्रश्नांना बंदी होती, वडिलांकडून का आणि कशा प्रश्नाला बंदी होती. आणि आपल्याला माहिती आहे का आणि कसे प्रश्न विचारायचे बंद झाले तर ज्ञानाला बंदी असते. का आणि कसं प्रश्न विचारला, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला, सापेक्षतावादाचा शोध लागला आणि सगळे शोध या दोन प्रश्नांमुळे लागलेले आहेत. म्हणून आपल्याला बदलावं लागेल, प्रश्न विचारावे लागतील, ज्ञान मिळवावं लागेल आणि त्यातून नव्या समाजाची निर्मिती होणार आहे. त्या वैश्विकीकरणाच्या जमान्यामध्ये आपल्याला बदलता नाही आलं तर आपण लगेच मागास ठरू, आउटडेटेड ठरू. आणि त्यासाठी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की नवीन नवीन ट्रेंड्स येत आहेत, चार महत्वाचे ट्रेंड्स येत आहेत ग्लोबलायझेशन मधून, वैश्विकीकरणामधून. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला भारतानं गॅटवर सही केली आणि आपण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापारी संघटनाचे सदस्य झालो, ज्याचे दीडशे वर आता दीडशे वर सदस्य आहेत. आणि मग त्यांचे नियम आपल्याला लागू झाले आणि बघता बघता सगळा भारत बदलायला सुरुवात झाली. आता याबरोबर आपण बदलण्याची गरज आहे. मी समजतो की हा वैश्विकीकरणाचा प्रचंड वेगानं धावणारा रथ, त्याला चार वारू आहेत, चार घोडे आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला समजून घ्यायला हवं, शाळांमधून ते समजून द्यायला हवं. ते वारू असे आहेत, खाजगीकरणाचा वारू वेगानं धावतो आहे, घोडा वेगानं धावतो आहे, तो समजून घ्यायला हवा.
व्यापारीकरणाचा घोडा वेगानं धावतो आहे तो समजून घ्यायला हवा, संगणकीकरण समजून घ्यायला हवं आणि लिबरलायझेशन, उदारीकरण समजून घ्यायला हवं. म्हणजे मग आपल्याला बदलणं आणि यशस्वी होणं शक्य होतंय. याच्या माध्यमातून नवीन नवीन संकल्पना यायला लागलेल्या आहेत. कट थ्रोट कॉम्पिटिशन, जीवघेणी स्पर्धा, प्रचंड मोठी स्पर्धा सगळीकडे आहे. आपण या स्पर्धेत टिकलो नाही तर खूप मागं पडू. हे ग्लोबलायझेशन तत्वज्ञान सांगणारी मंडळी असं सांगतात की स्पर्धा काही आज निर्माण झालेली नाही, तुम्हाला माहिती नाही, स्पर्धा जुनीच आहे, या विश्वामध्ये ती मूळचीच आहे. असं म्हटलं जातं की in Africa deer wakes up, in Africa deer wakes up, it knows it must run faster than the fastest lion or it will die. In Africa, lion wakes up. It knows it must run faster than the slowest deer or it will die, it will starve to death. You may be, it doesn't matter what you are, lion or deer. With the rising of the sun, you would better be running. आफ्रिकेमध्ये हरण जागं होतं सकाळी, त्याला माहिती असतं की मला वेग सर्वात वेगानं धावणाऱ्या वाघा सिंहांपेक्षा वेगानं पळायला पाहिजे तर मी जगणार आहे. त्या वाघा सिंहाला सकाळी उठल्यावर माहिती असतं की मी सर्वात स्लो वेगानं धावणाऱ्या हरणापेक्षा वेगानं धावलो तर जगणार आहे, नाहीतर उपासमारीनं मरेन मी. म्हणजे आपण वाघ असो किंवा शेळी असो किंवा हरण असो, सगळ्यांनाच हा वेग पत्करावा लागेल आणि तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकू. त्यामुळे स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी या ठिकाणी डायनॅमिक स्टुडंट्स तयार करण्याचं काम मिस्टर काटे करतायत, ही एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. सगळीकडं त्या स्पर्धेमधून अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की एका बाजूला प्रचंड मोठी बेकारी आहे भारतामध्ये आणि दुसऱ्या बाजूला तितकंच एक दुसऱ्या टोकाची गोष्ट आहे वैश्विकीकरणामुळे निर्माण झालेली, ती म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जॉब्स उपलब्ध आहेत, नोकऱ्या उपलब्ध आहेत. परिस्थिती भारतामध्ये अशी आहे की माणसांना काम नाही आणि कामाची माणसं नाहीत, अशी परिस्थिती आहे. या दोघांच्या मध्ये प्रचंड मोठी भिंत आहे. जॉब्स आहेत, किती जॉब्स आहेत? Jobs are growing faster than population. This is not exaggeration, this is not hyperbolic statement, this is true की जॉब्स हे लोकसंख्येपेक्षा वेगानं वाढत आहेत, ही वस्तुस्थिती आहे, कुठलंही अतिशयोक्ती नाही. मग आपल्याकडे एवढ्या प्रचंड प्रमाणात बेकारी का आहे? याचं कारण आहे की यांच्यामध्ये जी भिंत आहे ती भिंत आहे कमतरतेची, उणीवांची, आणि त्या उणीवा फार महत्वाच्या आहेत, पालकांनी आणि सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. आणि या उणीवा कोणत्या असतील आमच्या मुलांच्या मध्ये, आमच्या तरुणांच्या मध्ये, की जेणेकरून एवढ्या मोठ्या वाढणाऱ्या जॉब जे आहेत त्यांना मिळत नाहीत. आणि या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये आज job मिळण्यासाठी.
I T म्हणजे B P O, K P O, L P O, call centre या इंडस्ट्रीमध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात job वाढत आहेत की ज्याच्यामध्ये कसे तरुण पाहिजे आहेत? तरुण असे पाहिजेत की ज्यांच्याकडे personality आहे. personality म्हणजे आरशात कसा दिसतो एवढं पुरेसं नाही. personality म्हणजे स्मार्टनेस. तुम्ही हँडसम असाल किंवा ब्युटिफुल असाल, that is not enough and that is not personality. Yes, this is plus point in your personality. पण स्मार्टनेस जो आहे, चुणचुणीतपणा आहे, तो फार महत्वाचा आहे व्यक्तिमत्वाचा. आपण कसे वागतो, कसे बोलतो, आपले विचार कसे मांडतो हे फार महत्वाचं आहे आणि ते व्यक्तिमत्वात असलं पाहिजे. त्याला personality म्हणतो आपण. खूप बोलता येईल त्याच्यावर. दुसरी गोष्ट आहे संगणक साक्षरता, कम्प्युटर लिटरसी ही असली पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट आहे knowledge of English. A candidate must speak good English with British and American accent. ही फार महत्वाची गोष्ट आहे. माझ्याकडे ज्यावेळी मुलं येतात, या क्षेत्रामध्ये नोकरीसाठी गेलेली मुलं येतात की सर मला सगळं इंग्रजी चांगलं येत आहे, माझं ग्रॅमर चांगलं आहे, मी शब्द शब्द सुद्धा व्यवस्थित वापरतो, पण मग मी रिजेक्ट झालो. मला ते म्हणले की सर accent चांगला नाही तुझा, असं मला म्हणले ते. आता accent काय आहे भाग, तर multinational कंपन्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये येत आहेत की त्यांना अगदी दर्जेदार इंग्रजी बोलणारी मुलं पाहिजे आहेत, तरुण पाहिजे आहेत. आणि त्यासाठी accent म्हणजे त्या प्रकारचा accent असला पाहिजे. आपले accent बऱ्याच वेळा हे मराठी, कन्नडा या भाषांचा प्रभाव त्याच्यावर असतो. कसं ओळखतं ते की what we see so far असं म्हणल्या म्हणल्या लक्षात. आणि मग my name is Ramesh Patil, I have done my B A with economics and I am doing now typing course, computer course आहे, कुठनं आलं लगेच लक्षात येतं वगैरे. तर हा जो टोन आहे हा उपयोगाचा नाही आहे. multinational कंपनीज मध्ये accent must be very close to British and American language, American accent तसा असला पाहिजे. मित्रो, इंग्लिश एका बाजूला या स्टँडर्ड दर्जाचं शिकलंच पाहिजे, पण त्याचबरोबर व्यक्तिमत्वही आपलं चांगलं असलं पाहिजे. थोडंसं व्यक्तिमत्वाबद्दल बोलतो आणि मी थांबतो. आपल्याकडे प्रॉब्लेम आहे, आपली व्यक्तिमत्व अगदी शिकलेल्या माणसांची आणि विद्यार्थ्यांची सगळ्यांचीच व्यक्तिमत्व प्रॉब्लेमॅटिक वाटतात. व्हाईस चान्सलरनी एकदा अशी एक कमिटी नेमली शिवाजी विद्यापीठामध्ये, तीन इंग्रजी तज्ञांची, त्याच्यामध्ये मी एक होतो. आणि त्यांनी सांगितलं की आता आपण असं करूया की आपण कोर्स निर्माण करण्यापेक्षा, इंग्रजी शिकण्याचे आपण लादण्यापेक्षा तुम्ही असं करा की जा समाजामध्ये आणि तिथं कोण त्यांना काय काय गरज आहे ते पहा या ग्लोबलायझेशन मध्ये. मग आम्ही गेलो डिलक्स हॉटेल्समध्ये, मोठ्या व्यापारी कंपन्यांमध्ये, मोठ्या बँकांमध्ये आम्ही गेलो, हॉस्पिटल्समध्ये गेलो आणि त्यांना विचारलं की तुम्हाला कशा प्रकारचं इंग्रजी पाहिजे आम्हाला सांगा, मग त्या प्रकारे आम्ही कोर्सेस तयार करून तुम्हाला देतो.
पहिल्यांदा पहिला एकच अनुभव सांगतो, गमतीचा आहे, की पहिल्यांदा गेलो तिथं मॅनेजरने आमचं स्वागत केलं आणि चर्चा सुरू झाली. चर्चेमध्ये ते मॅनेजर म्हणले की सर, आम्ही त्यांचा आमचा हेतू सांगितला त्यांना. ते म्हणले की सर, असं करा, तुम्ही इथलं हॉटेलचं इंग्रजी त्यांना शिकवायची तुम्ही गरज नाही, आम्ही शिकवतो. म्हणजे कुकरी मधलं असेल किंवा वेटरसाठीचं इंग्रजी असेल, रिसेप्शनिस्ट साठीचं इंग्रजी असेल, हे आम्ही शिकवतो. तुम्ही फक्त त्यांना मूलभूत इंग्रजी शिकवा, that's all. त्यांना किमान इंग्रजी येऊ दे एवढं करा. हे असं का म्हणताय, त्याचं कारण काय? तर त्यांनी सांगितलं की गेल्याच अगदी महिन्यातली गोष्ट सांगतो म्हणले, आमच्याकडं आम्ही एक जाहिरात दिली होती, एक वर्षाचा वेटरचा कोर्स, आणि त्या जाहिरातीमध्ये असं तीस हजार रुपये फी होती एक वर्षाचा कोर्स. तर विद्यार्थी चौकशी करायला यायला लागले, मुलं चौकशी करायला यायला लागली. त्याच्यात महाराष्ट्रातली मुलं आली चौकशीला. येताना एकटा जात नाही महाराष्ट्रातला, दोघं तिघे बरोबर लागतात. आणि मग या दोघं तिघांच्या बरोबर तो जातो आणि मग तिथं रिसेप्शनिस्ट कडे तिथं जातो आणि चौकशी करतो. उभारतो एका पायावर, हात मागा असे. मॅनेजरनी फार मिस्किलपणे सांगितलं ते, असा उभा राहायचा अगदी तिरकं एका पायावर. आणि सुरुवात कशी विचारायची, ते ना इथं तुमच्याकडे तो कसला कोर्स आहे ना वेटरचा, तिची चौकशी करायला आलता. अगदी ऍट the very moment त्याच ते लगेच निश्चित करून टाकलं की हे ध्यान इथलं कुठलं तरी आहे वगैरे, हे काय चालणार नाही याच्यामध्ये. ठीक आहे म्हणले. आता त्यांना रिसेप्शनिस्टना ट्रेनिंग दिलेलं असतं, कुणावरही रागवायचं नाही, अतिशय सॉफ्ट लँग्वेज मध्ये बोलायचं. त्यांनी सांगितलं please meet with Mister Shinde, room number सांगितले. तिथं गेले हे, तिथं सुद्धा तसंच, ते नव्ह आम्ही त्या कोर्सची चौकशी करायला आलता. या पद्धतीनं शिंदेनी बघितलं आणि सांगितलं, बघितलं लगेच अगदी केसापासून लगेच एका नजरेमध्ये ओळखलं आणि त्या पहिल्या वाक्यामध्येच ओळखलं की हे काय लायकीचं दिसतं, वेटर होण्याची लायकीचं नाही, लक्षात आलं. मग सुरू पुढली चौकशी, ते ना ते तीस हजार फी लिहिलेलं बरोबर आहे, आम्हाला वाटलं ते तीन हजार असेल, चुकून शून्य पडले असेल, नाही तीस हजारच आहे ते, बरोबर आहे. मग वेटर व्हायला तीस हजार कशाला लागतात, मास्तर व्हायला लागत नाहीत नी. म्हणजे this is what is our young, हा डिग्री होल्डर पद्धतीचा परफॉर्मन्स आहे त्याचा, अशी अशी personality आहे. आणि हे चित्र अगदी नव्वद टक्केपेक्षा जास्त तरुणांच्या बाबतीतचं चित्र आहे, आपल्याला हे गांभीर्यानं घ्यावं लागेल. म्हणजे वेटर बनण्याची सुद्धा योग्यता नाही, याचं मूलभूत कारण त्यांच्याकडे व्यक्तिमत्व नाही, कधी काळजीच घेत नाहीत आपलं व्यक्तिमत्व कसं असावे याची. This is what happening. मित्रो, मी अगदी थोडक्यामध्ये सांगतो की आपलं व्यक्तिमत्व हे चांगलं असलंच पाहिजे. त्याच्यासाठी काळजी पाच मुद्द्यांची घ्यावी लागेल. मी विद्यार्थी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे students, M P S C, U P S C, teachers at different levels, त्यांचं इंग्रजी कसं असावं, त्यांचं व्यक्तिमत्व कसं असावं याच्यावर बरेचसे वर्कशॉप्स घेत असतो. त्याच्यामध्ये निश्चित या पाच मुद्द्यांवर विशेषतः सांगत असतो.
आपल्या व्यक्तिमत्वाचं पहिलं जे इम्प्रेशन पडतं ते पहिल्या आठ सेकंदामध्ये पडत असतं. पहिल्या आठ सेकंदामध्ये तुमचं व्यक्तिमत्व जोखतात लोक. फक्त इंटरव्ह्यूवरच नव्हे तर कुणी कुठल्याही समारंभात जात, कुठेही जाल, त्या ठिकाणी पहिल्या आठ सेकंदात तुमच्या व्यक्तिमत्वाचा काय तो प्रभाव ठरतो. त्याच्यामध्ये तुम्ही दिसता कसे हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, तुमचं उच्चारलेलं पहिलं वाक्य कसं आहे, तुमचे उच्चार कसे आहेत, दुसरी गोष्ट voice culture that is called. आणि तिसरी गोष्ट, तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे, तुम्ही उभारता कसे, बोलता कसे, उभारता, हे बॉडी लँग्वेज फार महत्वाची आहे, देहबोली फार महत्वाची आहे. आणि या तीन गोष्टीवर पहिल्या आठ सेकंदाचं इम्प्रेशन पडत असतं. We have to take care of our first impression because first impression is the last impression. आता अशी परिस्थिती असते की एखादा कलंदर असा असतो की फर्स्ट इम्प्रेशन अगदी कसं तरीच असतं, पण नंतर बदलून टाकतो सगळं ते. असे कलंदर नोकरीच्या शोधात जात नाही, ते स्वयंभूच असतात. परंतु ज्यांना नोकरी किंवा चांगला job मिळवायचा असेल त्यांनी एक चांगलं व्यक्तिमत्व बनवायला हवं. त्यासाठी आपण आपला पेहराव, हेअरस्टाईल या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजेच, पण केवळ तेवढंच म्हणजे व्यक्तिमत्व नव्हे, आपलं भाषा आपली जी आहे ती चांगली असली पाहिजे, उच्चार चांगले असले पाहिजेत, आपण व्यवस्थित वागलो पाहिजे. गुड मॉर्निंग म्हणतो आहे आणि अगदी ताट मानेन असा तो गुड मॉर्निंग म्हणतो नाही चालणार आहे. गुड मॉर्निंग म्हणताना सुद्धा इन the right way तो बेंड झालं पाहिजे. गुड मॉर्निंग सर, चेहऱ्यावर गुड असं एक्सप्रेशन असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत आणि या छोट्या छोट्या गोष्टीमधून आपलं इम्प्रेशन पडत असतं. आपल्याला नॉलेज असलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे आपल्या विषयाचं. टॅलेंट ही फार महत्वाची गोष्ट आहे आज. टॅलेंट म्हणजे आपलं एक वेगळं आपली विचारसरणी, नव्या नव्या गोष्टी शोधून काढणं, त्याच्यामध्ये टॅलेंट असतं, ते आपण दाखवून द्यायला पाहिजे. इनोव्हेशन्स, नव्या नव्या गोष्टींचा शोध आपल्याला करावा लागेल, तो सांगावा लागेल, मांडावा लागेल, कारण पेटंट त्याच्यातून जन्माला येतो. आणि शेवटी परफॉर्मन्स ही एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. परफॉर्मन्स, जिथं जाल तिथं चांगला परफॉर्मन्स दिला पाहिजे. परफॉर्मन्स सांगितलं की फर्स्ट इम्प्रेशन जसं चांगलं असलं पाहिजे तसंच तुमच्याकडं अगदी वाकचातुर्य चांगलं असलं पाहिजे आणि त्याच्यातून तुमचं इम्प्रेशन निश्चित चांगलं निर्माण होईल. I tell you that nowadays what is your qualification is less important, how you perform is more important. तुम्ही परफॉर्म कसे करताय? माझ्याकडे अनेक असे विद्यार्थी आहेत की साठ हजार, ऐंशी हजार अशा प्रकारचे पगार मिळवत आहेत एका वर्षभराच्या कालावधीमध्ये. त्याचं कारण त्यांची डिग्री वगैरे नाही, त्यांचा परफॉर्मन्स हे जास्त महत्वाचा आहे आणि हा परफॉर्मन्स सर्वांनी चांगल्या पद्धतीनं आपला सुधारणं गरजेचं आहे मित्रो. आणि तुम्ही एकविसाव्या शतकामधले रिअल डायनॅमिक यंगस्टर्स बनाल की तुमची तुम्हाला मागणी असेल बिल गेट्स कडून, तुम्हाला मागणी असेल रिलायन्समध्ये जग, कारण ही अशी बिल गेट्स सारखी माणसं अशी बहिरी सशाण्यासारखी अशी घोंगावत असतात आणि महाराष्ट्रावर अशी भारतावर विशेषतः ही घोंगावत अशी असतात अशी, कारण त्यांना माहिती आहे की भारतामध्येच रिअल टॅलेंट आहे, खरं टॅलेंट हे भारतामध्ये आहे. I wish you all the best and I thank Principal Kathe for inviting me here and giving me opportunity to share my uh, some thoughts with you all. Thank you very much.